कुणी घर देता का? ही ओळ केवळ नाटकातील संवाद नाही, ती हजारो गोवेकरांच्या वेदनेचा आवाज आहे.
ही संदी परत मेळची ना.
गोव्यात आजही अनेक कुटुंब आपल्या घरात राहतात, पण त्या घराचे अधिकारपत्र त्यांच्याकडे नाही. पोर्तुगीज काळात ज्या भूमीवर त्यांनी आपले घर बांधले, तीच जमीन आज सरकारी नोंदवहीत आहे. मुक्तीनंतर 50 वर्ष उलटली, पण अनेक गोवेकर अजूनही सरकारी जागेत राहणारे म्हणून ओळखले जातात.
माझे घर योजना ये सिर्फ एक सरकारी योजना नहीं, वो एक कुशल प्रशासक का परिचायक, वो एक संवेदनशील सरकार की परिचायक है और वो मोदी जी के नेतृत्व में सभी भारतीय जनता पार्टी की सरकारें जो रिफॉर्म्स के लिए बहुत बारीकी से मेहनत करती हैं, उसका परिचायक.
माझे घर योजना ही केवळ एक योजना नाही, तर घराच्या हक्कांसाठी लढणाऱ्या गोवेकरांसाठी नवी आशा आहे. सरकारी जागेत 1972 पूर्वीची घरे, कोमुनिदाद जागेतील अनधिकृत बांधकामे आणि 2014 पर्यंत उभारलेली घरे या सर्वांना आता कायदेशीर मान्यता मिळणार आहे.
सदांच कालची तलवार तेंच्या दवरून लोकांनी राजकारण केल्लें आसा. आमकां तें करपाचें ना. आमकां सामान्य मनशाचें घर हें तेजें घर ताच्या नांवार करून दिवपाचें आसा, जेणे करून सुखा समाधानान तो रावपाक शकतलो.
गोवेकरांना अखेर घराचा हक्क मिळतोय. याच वेळी गोव्यात सुरू आहे 3D सर्वेक्षण. ड्रोनच्या नजरेतून घराघरांतून उलगडणार गोव्याची खरी कहाणी. या सर्वेक्षणापूर्वीच लोकांची घरे कायदेशीर करण्याची ही संधी गोव्याच्या इतिहासातला एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकते.
आतां आमी म्हणटले, घर आपलें कायदेशीर कित्याक करचें? घर कायदेशीर दोन गजाली खातीर करचें. आपल्या घराचेर चुकून सुद्दां केन्ना डेमोलिशन येवचें न्ही म्हणून करचें आनी दुसरें, आपल्याक जेन्ना आपल्या घराचो उपयोग आहा, केन्नाय जर आमी लोन काडटले जरी आसत जाल्यार आपल्या घराचे पेपर जर आपूण बँकेक घेवन गेले जाल्यार आमकां भितर मिनिमम कॉस्ट ताजें लोनूय मेळटा. आमकां घर जर बांदपाचें जालें जाल्यार त्याच घराचेर लोन घेवन आमकां बांदपाची संद आसा. हांवें जी सनद सर्टिफिकेट सांगली ती जर तुमी आतां सनद सर्टिफिकेट जर काडूंक वचत जाल्यार तुमकां 5 ते 6 डिपार्टमेंटांनी वचोंक जाय, 4 ते 5 म्हयने लागतले. पण हांगासर तुमकां फक्त 1000 रुपया भरून सनद सर्टिफिकेट जी आहा पळय न्ही, ही डायरेक्टली डेप्युटी कलेक्टर डायरेक्ट तुमकां दितलो. त्या सनद सर्टिफिकेट फुडले फावटी नवें सुद्दां घर बांदता आसतना ना तुमकां फॉरेस्टाक वयचें पडना, ना PWD वयचें पडना. इतकें इजी आमच्या सरकारान करून दिलां.
कुणी घर देता का हा प्रश्न आज पुन्हा उमटतोय.
मैं गुजरात राज्य में बहुत लंबे समय तक लेजिस्लेटिव डिपार्टमेंट का मिनिस्टर रहा हूं, मगर मैं Pramod Sawant जी को बधाई देना चाहता हूं. एक ही लेजिस्लेशन से, एक ही कार्यक्रम से 10 लाख लोगों को अपने घर का मालिक बनाने का काम भारतीय जनता पार्टी की goa सरकार ने किया है.